क्षेत्र तर चांगलं वाटतंय बरं का. ठीक आहे, तिथं तळ्याचं नियोजन होईल, होईल व्यवस्थित. करून टाकू व्यवहार. परत मला दुबईला जायचंय.
हां हॅलो, अण्णाचा PA बोलतोय. काय काम होतं? हां, ती ही वय कॉन्ट्रॅक्ट होय. हां, काय करायचं होतं? संडास पाडून बांधायचं होतं. हा, ती नाही कॉन्ट्रॅक्ट घेत, ती संडास काढायचं घेत ती. हां, त्याकडे गाड्या आहेत, ती संडास भरून नेत ती. हां, मग ती बी करायचं आहे तुमचं. बरं, जातो मी त्याकडे. ए अण्णा,
काय रे?
काय कॉन्ट्रॅक्ट कसलं लागा, ती साहेबांचा फोन आला, बोल त्यांच्या संग.
अरे साहेब, साहेब नमस्कार. <laughs> नमस्कार नमस्कार. काय चाललंय? काय अहो साहेब, ती काम क्लिअर करणार हो मी. एक नंबर काम असतं आपलं. आहा, तुम्ही त्याची काळजीच करू नका हो. बर, अहो 2 दिवसात भेटतो हो. आज कसं आहे माहिती का, माझा दौरा आज जपानला जाणार आहे. जपानला 2 दिवस झाले की मी फ्रान्सला येणार आणि फ्रान्सवरनं मी डायरेक्ट येतो इंडियात. अब मला कामाचं काय, अहो तुमचं काम क्लिअर करतो राव. अहो अण्णा आहे, अण्णा बिल्डर म्हणतात. हा, काय नाही हो, ती सगळी कामं होणार. तुम्ही आज कागदपत्र बी तुम्हाला सगळे दिलेत. आणि अहो ते उकरून वगैरे व्यवस्थित करणार. अहो मोठ्या मोठ्या बिल्डिंगा बांधतो मी. माझं जपानला काम चाललंय, फ्रान्सला चाललंय. हा, आता इंडियात मी जास्त करत नाही, पण आता तुमच्यासाठी. नाही, तुम्हाला नाही हो साहेब, तुम्हाला नाही. तुम्हाला कसं आहे माहिती आहे का, माझ्या मागे लय व्याप असतो. बरं काय करायचं नेमकं काय होतं तुमचं? हा? काय राव साहेब तुम्ही राव, संडास काढायला होता संडास. अहो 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 संडास काढत नाही रो, संडास बांधतो. मोठी मोठी इम्पॉर्टंट संडास असतात अहो. अहो 50-50 लाखापर्यंत माझी संडास असतात. काय बोलताय राव तुम्ही? संडास काढायचं कॉन्ट्रॅक्ट अण्णा घेतोय राव तुम्ही. तुम्ही काय बिघडलाय का साहेब? हा, अहो अहो संडास संडास भरायला होताय काय अण्णाला? अहो संडास मोठी इम्पॉर्टंट संडास असतात ना, ते बांधतो हो मी.
अहो, तुम्हाला कोणी सांगितलं मी संडास भरतो म्हणून? माझ्या पीए, अहो पीए तसा सांगणारच नाही हो. नाही नाही, एक मिनिट हा, एक मिनिट सर. तुम्ही सांगितलं का? सांगितलं तू नाही म्हणतो हो. काय बोलताय राव? म्हणजे माझ्याकडे ती संडास भरायच्या गाड्या बीत म्हणून सांगितलं का पीएनी? अहो काय हरामखोर आहे का? अहो तुमचा गैरसमज झालाय साहेब, ऐका ना. हो तसलं काम होणार नाही तो आमच्या ते ठेवा तुम्ही. हा, अहो काय अण्णाला काय येडा समजता काय तुम्ही? एक मिनिट थांबा तुम्ही जरा, तुम्हाला 2 मिनिटात फोन करतो मी. अरे बाबा, मी संडास काढतो का संडास बांधतो?
अरे जुनी संडास काढायचंय आणि त्याला म्हणलं मी बांधतो नवीन.
अरे तुला तुला काय अक्कल आहे का? हा, अरे मोठा मी बिल्डर आणि खुशाल म्हणतोय संडास भरायच्यात. हरामखोर कुठला. अरे असली पीए ठेवून उपयोग नाही हो. हट.